तर राज्यात लागू होऊ शकते राष्ट्रपती राजवट. सरकार स्थापनेच्या घडामोडींना वेग. विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात सव्वीस नोव्हेंबर पूर्वी नवे सरकार स्थापन होणे आवश्यक आहे. परंतु कुणालाही स्पष्ट बहुमत न मिळाल्यास राज्यात राष्ट्रपती राजवटीची वेळ येऊ शकते. महायुती किंवा महाविकास आघाडीला निर्णायक आघाडी न मिळाल्यास राज्यपाल सत्ता स्थापनेसाठी कुणाला आमंत्रित करणार याबाबत आता चर्चा सुरू झाली आहे. अशा स्थितीत सर्वाधिक जागा जिंकणाऱ्या पक्षाला सत्ता स्थापनेचा दावा करता येतो. विधानसभेच्या निकालानंतर सरकार स्थापनेची प्रक्रिया महत्त्वाची असणार आहे. सव्वीस तारखेला विद्यमान विधानसभेचा कालावधी संपणार आहे. निकाल लागल्यानंतर केवळ दोन दिवसात नवे सरकार स्थापन करण्याची तयारी राजभवनाला करावी लागणार आहे. कोणत्याही आघाडी वा युतीला निर्णायक बहुमत न मिळाल्यास कायदेतज्ञांच्या मते सर्वाधिक जागा जिंकलेल्या राजकीय पक्षाला सरकार स्थापनेचे पहिले निमंत्रण द्यावे लागेल. हा पक्ष कोणता असेल त्यावर आगामी राजकारणाची वाटचाल ठरू शकेल असेही सांगितले जात आहे. पुन्हा एकदा सत्तांतराचा प्रयोग महाराष्ट्रात होतो की सरकार स्थापनेची प्रक्रिया ठप्प पडते याकडे राजकीय निरीक्षकांचे लक्ष लागले आहे. यावर आपले मत काय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.